रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर व्लॉगची सुरुवात मी करतोय जराशी अशी टाइमपास टिंगल टाळ्याने. म्हणजे एखादा जर योगा प्लेअर वगैरे असेल ना, तो जेव्हा टाइमपास त्याला काय नसतो ना करायला, तेव्हा तो असे येडे चाले करतो. आता मी तर नॉर्मली कंटाळा आला ना की मी हँडस्टँडच करत बसतो. मला असं वैताग आला ना खूप अभ्यास करून किंवा काही पण करून बोर व्हायला लागले ना, चला जागा रिकामी करा, हँडस्टँड करत बसतो जागा रिकामी करून. हे बघा, येडे झाले की मी चाले करत राहतो. पण किती वेळा पडलो आहे मी, त्या टेबलावर पडलो आहे, डोक्यावर पडलो आहे, हातावर आपटलो आहे, पण मला फरकच नाही पडत. दुपारी आता 12:30 वाजत, म्हणजे 12 वाजत आहेत आता. पप्पाजी त्यांचं काम करतायत. हे माझं माझं आता जेवायला घेतलं, कारण की मला लागली आहे भयंकरवाली भूक. मला भूक सहन होत नाही आहे. सो मी जेवायला घेतलं मस्त की आईने ना मेथीची भाजी बनवली आहे, चपाती आहे, मस्त हिरवगार आपलं इथं ऊन शेकत शेकत खातो, जरा बरं वाटेल जरा, कारण की थंडी आहे ना. सो गरम.
पप्पा झोपलेत, तुझा अभ्यास चाललाय. मी निघते आता.
पप्पा झोपले? कुठं?
माहेरी.
काय बरं?
बोरनानसाठी जायचंय.
बोर बोर व्हायला कोण जातं बाहेर यार?
हा, बोर व्हायला मी जाते.
मी करतो बोर, बसा इथं.
नको नको, काही गरज नाही. चल, मी निघते. अभ्यास करून घे, टाइमपास करू नकोस, कळलं का?
अभ्यास करतो बघा ना मी.
हा.
काय करायला आता?
काय नाही, करून घे अभ्यास. Okay, bye bye. स्वतःचं स्वतः सगळं करा, माझ्यासाठी काही कामं ठेवू नका.
जसं की?
जसं की भांडी, आणखीन काही कचरा, काही पसारा अजिबात नाही पाहिजे.
झाडू काढला ना.
हा, झाडून नाही काढलं तरी चालेल.
जा आणि खाऊ घेऊन या.
हो, ठीक आहे सर.
बोर घेऊन या माझ्यासाठी.
हो, आणते.
मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे 4:45. मी नाश्ता बनवलाय मस्तपैकी मॅगी. म्हणजे मम्मी गेली माहेरी मामाकडं बोरनांसाठी. पप्पा चाय पित आहेत, त्यांचा मोबाईल बघता बघता मी मॅगी खातोय. नाश्ता बनवला मी माझा माझा आपला आपला. मम्मी तर काय बनवून गेली नाही. मम्मी बोलली मी चपात्या बनवल्या, तुम्ही सकाळी भाजी बनवा आणि खावा. सो पटकन मी बनवलेली स्पेशल मॅगी खातो, मग अभ्यासाला बसतो 5 वाजता. मित्रांनो, आता वाजले रात्रीचे 8:15. मी इथं सकाळचं कालवण गरम केलं, इथं वरती बटर ठेवले वितळण्यासाठी. पप्पा अंडी बनवतात, म्हणजे आमलेट बनवतात, चीज आमलेट, कांदा बिंदा मस्त टाकून. मी हा भात बनवलाय, जिरा राईस. कसा दिसतोय मस्त ना? बनवा पटकन, म्हणजे आपण जेवू 8:30पर्यंत वगैरे. 8:15 झाले आता. मस्त बनवा, असं चीज बीज टाका. मम्मीला मग आपण फोटो पाठवू. मम्मीला मग आपण चलो फोटो पाठवू आपण मम्मीला. मम्मी तसं म्हणजे तूप रोटी खाती आहे, तरी मग आपण जळवू मम्मीला. टमॅटो काढू का टमॅटो?
नको, टोमॅटो पाहिजे.
असं बघा, टाकताय तर टाका.
टोमॅटो पाहिजे ना, गरज आहे.
असं गरजेचं नाही.
बनवा बनवा, पटकन बनवा. तोपर्यंत मी जरासा अभ्यास करून घेतो. तिथं बसतो जरा. आता इथं बसलेलो, पप्पांचं काम चालू आहे ना इथं. मी इथं बसतो आणि अभ्यास करतो. पटकन अभ्यास करतो आणि मग तुम्हाला भेटतो जेवण झाल्यावर. स्पेशल चीज ऑमलेट रेडी आहे. बघा, चीज करपलं सगळं, तर आपलं स्पेशल चीज ऑमलेट रेडी आहे. मस्त मी चपाती घेतली आहे. याच्यामध्ये सकाळचंच कालवण आहे आणि याच्यामध्ये मी बनवलेला स्पेशल भात. पप्पा त्यांचं बनवतात आतमध्ये आपलं आमलेट बनवत आहेत. मी माझा माझा खायला सुरुवात करतो. 8:15, 8:30 वाजले. पटकन खातो आणि मग अभ्यासाला बसतो जरा वेळ.
काय रे, आले आले चाललंय तुझं? अ? सगळं मामीने दिलं तुझ्यासाठी.
हे पण, हे पण.
हा, सगळं सगळं मसाले, चिकन वडे पीठ, ढोकळा, गुलाबजामुन सगळं दिलंय. बनवा आणि खा.
हे अरे पांड्या बघा.
तो चॉकलेट मोजण्यामध्ये सध्या गुंग आहे. आता त्याची काय महिनाभर काही टेन्शन नाही त्याचं. काय Traymbak?
हप्ताभर टिकल का ते?
हा.
हप्ताभर टिकलं तरी पण खूप आहे. दाखवा हो. 11:20 आता वाजले तर रात्रीचे 11:20. मी करत होतो अभ्यास. आता आजच्या ब्लॉग संपवतो. मला लय कंटाळा. चॉकलेट बघितलं, खाल्लं पिलं, तर ब्रश बिश करावं ते दाता अडकू नये म्हणून झोपून घेतो. अभ्यास केला आहे मस्त की. आता आजच्या ब्लॉगला इथे एडिट करतो, संपवतो आणि जाऊन झोपून घेतो. सकाळी लवकर उठायचं आणि लवकर अभ्यास करायचा. उद्या पेपर आहे मराठी उद्या पेपर आहे इंग्लिश प्लस फिजिक्स. सो आता मी अभ्यासाला जातो, परत जाऊन झोपतो. तुम्हाला भेटतो उद्या. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला याचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा. चॅनलवर नसाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.